Yashwant Nagri News, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
उदयनराजे यांना आम्ही भाजपामध्ये येण्याची ऑफर कधीच दिली नव्हती, असे धक्कादायक विधान भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी व्यक्त केले. आता पाहूयात आमचे संपादक विकास भोसले यांनी याबाबतची घेतलेली ही खास मुलाखत.
लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी काही दिवसात सुरू होते. विशेष म्हणजे भाजपानं प्रत्येक जिल्ह्यामध्ये उमेदवारी चाचपणी सुरू केलेली आहे. आपल्यासोबत आहेत रावसाहेब दानवे साहेब. साहेब, सोलापूरमध्ये काल तुम्ही होता आणि पश्चिम महाराष्ट्र दौरा, काय सांगाल?
मी केवळ पश्चिम महाराष्ट्राचा नाही तर या राज्याचा दौरा केला आणि आज माझा सातारा एकेचाळीसावा लोकसभा मतदारसंघ आहे. उर्वरित लोकसभा मतदारसंघ मी पंचवीस तारखेपर्यंत पूर्ण करणार आहे. एकूण राज्यातली राजकीय परिस्थिती पाहता भारतीय जनता पक्षानं अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. एन डी एमध्ये जे जे काही घटक पक्ष आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा सुरू करू आणि भविष्यामध्ये जे आमच्यासोबत येतील त्यांच्यासह जे आमच्यासोबत नसतील त्यांच्याशिवाय आम्ही या लोकसभेच्या निवडणुका लढणार आहे.
दानवे साहेब, उदयनराजे भाजपमध्ये यावेत यासाठी प्रयत्न होते गेल्या अनेक महिन्यापासून, मात्र चर्चा कुठपर्यंत आली का निष्फळ ठरली?
उदयनराजेची आमची या संदर्भात कुठल्याही प्रकारची चर्चा झालेली नाही.
मला सांगा, सातारा मतदारसंघ शिवसेनेचा मतदारसंघ पहिल्यापासून, तुम्ही म्हणता युती झाली पाहिजे, मात्र परत काय अडचण निर्माण होतील का?
बिलकुल अडचणी निर्माण होणार नाही, कारण एखाद्या शिवसेनेच्या मतदारसंघामध्ये जाऊन आम्ही जर तयारी केली तर शेवटी त्यांचा आमचा सगळ्या एन डी एचा प्रयत्न आहे की या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्हावं. आमचं पक्षाचं काम वाढलं तर त्यांच्या कामात येईल, त्यांच्या पक्षाचं काम वाढलं तर आमच्या कामात येईल.
मलकापूरमध्ये मोठी चुरशीची निवडणूक होते, काय सांगाल, कोणता मुद्दा घेऊन तुम्ही?
या निवडणुकीमध्ये मी आत्ता सकाळी चर्चा केली, भारतीय जनता पार्टी विरुद्ध सारे पक्ष एक आले तरी मतदानाचा कौल हे आमच्या बाजूने राहील.
आगामी काळात पश्चिम महाराष्ट्रात देखील भाजप मोठ्या दणदणीत विजय मिळेल असा विश्वास दानवे यांनी व्यक्त केलेला आहे.